लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 मध्ये 10 जानेवारी रोजी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा खेड लायन्स चषक 2025 रत्नागिरी जिल्हा आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने तालुका क्रीडा संकुल मैदान येथे संपन्न झाल्या. पहिल्या दिवसाच्या कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी दापोली मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धांचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी लक्ष्मी मसालेचे भरणेचे मालक विलासभाई बुटाला, प्रतापराव शिंदे, माजी पोलीस अधिकारी महाराष्ट्र कबड्डी प्रशिक्षण बाबू तांबे, रत्नागिरी कबड्डी असोसिएशन कार्याध्यक्ष उमेश सकपाळ, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष नितीन बांद्रे, सचिव रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष पप्पू चिकणे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन तसेच कुंदन सातपुते, संजय मोदी, प्रथम उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष विक्रांत पाटील, राजेश बुटाला, लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, लायन्स पंकज शहा, तसेच प्रोजेक्ट चेअरमन शैलेश धारिया, लायन्स ओंकार गोंदकर, राजा जोयसर, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार उपस्थित होते. तरी झालेल्या या स्पर्धा गजानन संघर्ष केळशी, दापोली दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण, काळकाई क्रीडा मंडळ भरणे, फ्रेंड सर्कल हिंदवी क्रीडा मंडळ देवरुख यामध्ये दसपटीत क्रीडा मंडळ चिपळूण आणि काळकाई क्रीडा मंडळ भरणे ही संघ उपांत्य फेरीमध्ये दाखल झाले.
क्लब ऑफ सिटीनी नुसतं आमंत्रणच करू नये, तर आपले आता योगेश दादा आमदार झाले, त्यांनी कबड्डी झाली. मी त्यांच्या विनंती केली होती वाढदिवसाला की त्यांनी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घ्यावी. सतीश दादांनी दुसऱ्याच वर्षी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेतली. आता आमदार आणि नामदार दोन्ही बैलगाडीची राज्यस्तरीय चषक लायन्स क्लबने आयोजित करावा आणि त्याचं नियोजन आम्ही करू अशी आपल्याला विनंती करतो.
Lions club of Khed city आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025च्या आजच्या या दिवसाच्या निमित्ताने रत्नागिरी जिल्हा व खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हास्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धा तालुका क्रीडा संकुल मैदान खेड या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आणि आजच्या या पहिल्या दिवसाच्या उद्घाटनाप्रसंगी दापोली खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय आमदार आणि राज्याचे गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम या ठिकाणी आले आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या पहिल्या दिवसाच्या क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली. या आजच्या क्रीडा महोत्सवामध्ये 4 संघ सामील झाले होते आणि यामध्ये दसपटी चिपळूण यांनी आज विजेतेपद प्राप्त केलं आहे. अशाच प्रकारे उद्या आणि परवा 11 आणि 12 तारखेला याच मैदानावर पुन्हा एकदा हा कबड्डीचा महासंग्राम खेडवासियांना बघायला मिळेल. आपण खेडवासियांनी याचा निश्चितपणे आनंद घ्यावा. बहुसंख्य उपस्थितीने यामध्ये या तालुका क्रीडा संकुलावर येऊन हा कबड्डीचा थरार अनुभवावा असं आव्हान या क्लबच्या वतीने मी करतो. आणि ही प्रो कबड्डीच्या टाईप होणारी ही असणारी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये 3 प्रो कबड्डीचे खेळाडू यामध्ये सामील आहेत. पंचसुद्धा नामांकित प्रो कबड्डीमध्ये पंचगिरी करणारे हे सर्व पंच आहेत आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनचं असणारे हे सहकार्य आणि त्यामुळेच ही कबड्डीचा स्पर्धा यशस्वी होताना आपल्याला दिसते. मी पुन्हा एकदा खेडवासियांना विनंती करेन की आपण पुढील 2 दिवसांमध्ये सहभागी होऊन या क्रीडेचा आनंद घ्यावा.